सातोद येथे समस्त पाटील परिवार यांच्या वतीने श्री स्वामीनारायण मंदिरात श्रीमद भागवत सप्ताहाला सुरुवात झाली आहे. दिनांक 8 जानेवारी रोजी या भागवत सप्ताहाची सांगता होणार असून आई वडिलांच्या मोक्ष पित्यार्थ पाटील परिवाराकडून या सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहात भाविक भक्त मोठ्या संख्येत सहभागी होत आहे. सातोद तालुका yawal येथे श्री स्वामीनारायण मंदिरात मोठ्या उत्साहात श्रीमद भागवत सप्ताहाला सुरुवात झाली आहे. या सप्ताहात वक्ता श्री म्हणून नयन प्रकाश दाजी महाराज असून संहिता पाठाचे वक्ता श्री म्हणून शास्त्री चिंतन प्रियदासजी महाराज वडतालधाम यांची उपस्थिती आहे. या सप्ताहाचे सूत्रसंचालन विरसद येथील शास्त्री गुणसागरदासजी महाराज हे करीत आहे. या सप्ताहादरम्यान पोथी यात्रा, ध्रुवचरित्र, प्रल्हाद चरित्र, वामन चरित्र, श्रीकृष्ण जन्मोत्सव, दधिमंथन, रथोत्सव, रुक्मिणी विवाह, सुदामा चरित्र, अभिषेक व अन्नकूट असे कार्यक्रम आयोजित आहे. तर दिनांक 8 जानेवारी रोजी गावातून दिंडी सोहळा निघणार असून त्याच दिवशी दुपारी 12:30 ते 4 या वेळेत महाप्रसाद वितरण केले जाणार आहे. या संपूर्ण सप्ताहाचे आयोजन स्वर्गीय देविदास सोमा पाटील, स्वर्गीय यशोदा देविदास पाटील, स्वर्गीय रामदास नारायण फेगडे, स्वर्गीय रमाबाई रामदास फेगडे व स्वर्गीय सुशीलाबाई पांडुरंग महाजन यांच्या मोक्ष प्राप्तीकरिता पाटील परिवाराकडून आयोजन करण्यात आले. तेव्हा याचा लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. दररोज या सप्ताहामध्ये भाविक भक्तांची मोठ्या संख्येत उपस्थिती लाभत आहे. या सप्ताहाच्या यशस्वीतेकरिता हेमंत पाटील, पल्लवी पाटील, गौरांग पाटील व मोहित पाटीलसह समस्त फेगडे आणि पाटील परिवार परिश्रम घेत आहे.
एक काम करा, उद्याच्या दिवशी sakali 6 वाजता आई गौशाळामध्ये जाते, त्या वेळामध्ये तुम्ही या. सर्वे आले आणि तेवढ्यामध्ये सकाळची वेळ झाली, 6 वाजले, मित्रमंडळी आली. दोन जणां एक जणाला सांगितलं, जा गौशाळाच्या दरवाजावर उभा राहा. गौशाळातून जशी यशोदा मैया निघाली तशी जोराची शिट्टी वाजवायची. मित्रमंडळीला सांगितलं की तुम्ही सर्व खिडकीच्या बाहेरच्या भागातून उभे राहा, मी तुम्हाला लोणी देतो. या बाजूला भगवान कृष्ण पहिल्यांदा चोरीचा अखत्रा करण्यासाठी गेले. मटुकी खोलली, हात टाकला आणि तेवढ्यामध्ये माता यशोदाचे जोर जोरात चालण्याचे आवाज आले. तो शिट्टी वाजवणाऱ्याची तोंडातून हवा निघाली. एवढ्या जोरामध्ये माता यशोदा बाहेर आल्या. शिट्टीच वाजली नाही. घरामध्ये जसे माता यशोदा आल्या, भगवान कृष्ण यांनी हात टाकलाच होता आणि तेवढ्यात माता यशोदा हजर झाल्या. माता यशोदा म्हणता, कन्हैया काय करतोय?
अरे मैया, तू हातामध्ये हे मला बांगडी जे कड घातलेलं आहे, हे कड एवढं दुखत होतं, भगवान कृष्णाला झालं पहिल्याच घासामध्ये माखी आली, काहीतरी बहाणं काढावं लागेल. हातामध्ये तू कड घातलं आहे, एवढं दुखत होतं, एवढं दुखत होतं की मी विचारलं की हे दुखत आहे, एवढं शरीर हात तापला आहे, काय करू? एक मित्राने सांगितलं की तू लोण्यामध्ये हात बुड, तुझा हात थंडा होईल. आणि म्हणून मैया मी यामध्ये हात बुडला होता. मनामध्ये म्हटलं, जर थोडीशी उशिरा आली असती ना, तर पोटामध्ये पण अग्नी शांत झाला असता. लवकर आली थोडी. भगवान कृष्ण आले मित्रमंडळींकडे. सर्वप्रथम जो गौशाळाच्या दरवाजावर उभा ठेवला होता त्याला पकडलं. का रे म्हणे, तुला शिट्टी वाजवायला सांगितली होती. अरे म्हणे, तुझी आई एवढी फास्ट चालते, एवढी फास्ट.
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.